नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता काव्यासोबत पार्थ देखील वटपौर्णिमेच्या पूजेला तिच्यासोबत गेलेला असतो. आता तिथे गेल्यानंतर जे आहे ते आता काव्या जी आहे तिला साडी घालून ते वडाला फेरे मारणं जमतच नसतं, त्यामुळे पार्थ आता तिला मदत करतो. आता दोघी मिळून जे आहे ते आता वडाचं जे आहे म्हणजेच पूजा करायला सुरुवात करतात मित्रांनो. आता ते दोघे मिळून जे आहे ते एकमेकाला म्हणजे आता पार्थ बेसिकली काव्याला मदत करतो वडाचे फेरे मारण्यासाठी आणि काव्या देखील आता फेरे मारू लागते. तर इकडे नंदिनी जी आहे ती वडाकडे जाता जाता जखमी होते, तिच्या पायात काच घुसते आणि त्याचमुळे या काचेमुळे जी आहे ती गंभीर जखमी होते. नंदिनीला प्रचंड लागतं. तर आता सगळ्या बायका म्हणू लागतात की तू जे आहे ते हे करू नको, म्हणजे ही पूजा करू नको, तुला त्रास म्हणजे तुला इतकं लागलंय, तू प्लीज हे नको करू, तू घरी जा आराम कर. पण नंदिनी काही हे करायला तयार नसते. नंदिनी जी आहे ती म्हणते की नाही, काही झालं तरी जीवांना आता माझी गरज आहे, माझ्या व्रताची गरज आहे आणि माझ्या चांगल्या याची गरज आहे, त्यामुळे मी आता हे व्रत करणारच. आता नंदिनी काहीही करून आता व्रत करते. आता इकडे या व्रताचं फळ म्हणा किंवा काहीही म्हणा, पण इकडे घरी आल्यावर जीवाला जाग आलेली असते, जीवाला शुद्ध येते आणि तो पहिल्यांदा नंदिनीचं नाव घेतो. आता मालिनी पळत पळत खाली येऊन नंदिनीला सांगते आणि नंदिनीला खूप आनंद होतो, तिला खूप छान वाटतं. मग ती लगेचच जे आहे ते जीवाकडे जायला निघते, तर नंदिनी मालिनी म्हणते की तू जाऊ नकोस, तू त्याच्याजवळ जाऊ नकोस. आता असं म्हटल्यानंतर आपल्या नंदिनीला वाटतं की आईंचा अजूनही माझ्यावरचा राग गेलेला नाहीये की काय, पण असं काहीच नसतं. मालिनी मुद्दा म्हणत असते, सहज मजा घेत असते का नंदिनीची. तर आता नंदिनीला असं म्हटल्यानंतर नंदिनी आता पळत पळतच वरती जाते आणि पळत पळत वरती गेल्यावर जे आहे ते आता जीवाला जाऊन भेटते. आता जीवाला भेटल्यानंतर जे आहे ते जीवाला शुद्ध आलेली पाहून तिला खूपच आनंद झालेला असतो.